नमस्कार मंडळी, हनुमान ज- जन्मोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आपण आता देवळात आलोय. देवळात आपल्या जन्मोत्सवाची तयारी चालू आहे. सकाळी सात वाजलेत. या साईडला ज- जन्मोत्सवाची तयारी चालू आहे. बघा, देव पण किती मस्त सजवलेत आपले. थोड्याच वेळात आपली आरती चालू होईल. इकडं आपली मंडळी सगळी जमलेली आहे. मंडळी, फायनली देवपूजेची तयारी झालेली आहे देवजन्माची आणि मी इकडे हार घेऊन चाललोय आता मंदिरात. इकडे सगळी मंडळी जमली आपली. तर चला, पुढं पुढं कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. इकडे सगळे आपली मंडळी आता जमायला सुरुवात झाली.
ए इथं ना
जय देव गौरी कुमना चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जरित मुकुट शोभतो बरा, रणसंती मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान मूर्ती. जय देव तुळजापूर गौरा, जय देव जय देव. श्यामाची औषध लालसा चंद्रभागेमध्ये सोडून या देती, पताका वैष्णव नाचती पंढरीचा.
तर मंडळी फायनली आपल्या सकाळी पूजा झाली आणि आता दुपारी जेवणाची तयारी चालू आहे. या साईडला सगळी मंडळी आपली इकडे भाज्या बिज्या कापायला लागलेत. इकडे शेलके कांदा कापतोय, फुल एक्सपिरियन्स दिसतोय शेलकेला या साईडला. कसा कांदा कापतोय, डोळ्यात पाणी पण नाही. शेलके बघा इकडे डोळ्यात पाणी का तुमच्या? दोन शर्ट एक पॅन्ट. इकडे सुन्या वेगळाच कापतोय, याला सवय नाही वाटतं, चौकोनी बिकोनी कापतोय. एक्सपिरियन्स दिसतोय. हे बघ, हे बारीक पोराला जास्तच आहे जरा, ते चांगला कापतोय. तर मस्त इकडे तयारी चालू आहे सगळी. पुढं पुढं कंटिन्यू राहा. काय काय करतोय मी दाखवतो, सगळी पोरं कशी काम करतात. या साईडला भाज्या कापून झाल्यात, तर इकडं भात टाकलंय, या साईडला डाळ टाकले, तर डाळ शिजायला लावले. या बाजूला बुवा भात करतोय. आता आचार्याची गरज नाही आम्हाला, सगळी मंडळी आमची शिकली इकडं. आचार्याला उभा ठेवला आम्ही साईडला, त्याला सांगितलं काय करू नको तू, फक्त उभा राहा इथं. सगळी मंडळी मस्त इकडं कामाला लागले. आलेली पालखीची. आणि मोनाचा लुक बघा कसा वाटतंय, मोनाचा लुक. हां, आणि या बाजूला माझा पण लुक बघा कसा वाटतंय. ड्रेसिंग एकदम मॅचिंग मॅचिंग झालेली आहे आमची. आता या पुढं कंटिन्यू राहा, अजून ब्लॉग चालू आहे आपला, पुढं कंटिन्यू असेच कंटिन्यू राहा. गावात रांगोळ्या वगैरे काढून झालेल्या सगळीकडं अशा पूर्ण. या साईडला पालखी निघणार आहे आपली या बाजूने अशी. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, पुढे दाखवत राहतो तुम्हाला. हां, इकडं आमची ऋत्विका पण मस्त सजले, साडी बिडी नेसून मस्त एकदम. ऋत्विका हाय,
हाय कर, पप दे, पप दे, पप दे.
बघा ऋत्विकाचा लुक पण कसा वाटतोय मस्त एकदम. आमची डॉली पण मस्त सजले, पिंट्या पण इकडं मस्त एकदम टकाटक ड्रेसिंग मारून.
चला,
तर कंटिन्यू राहा पुढं, पालखीचा पण बघा मजा घ्या.
फुल मजा.
फायनली आता पालखी निघणार आहे. या साईडला भजन चालू आहे.
या बाजूला मिल्का पण मस्त साजून तयार आहे पालखीला. जय श्रीराम लिहिलंय मस्त त्याच्यावरती. मिल्का जरा गरम झालेला दिसतोय मला. या बाजूला मस्त बजरंग बलीचा फोटो पण काढलाय मस्त एकदम. मिल्का पण ड्रेसिंग मारून एकदम टकाटक मध्ये. आणि सगळं नियोजन आमचा नया आणि यो मथुर. <laughs> नया इकडे तो मथुर, याचा नाव मथुर ठेवलाय. आणि सगळं नियोजन करतात एकदम कडक मध्ये गेलाय, जबरदस्त भारी वाटतंय. आणि मिल्खाचा मालक इकडे बसलाय महेश गंगावणे. जय हे पेटव यो ये बजरंग बली की ते ना. हे आमचा आप्पा व्हिडिओ घेतो व्हिडिओ. कलर फायनली पालखी निघाले आणि भजन चालू झालेलं आहे.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आमच्या गावाची पालखी निघलेली आहे आणि सगळे भजन मंडळी आहे बघा कसे डान्स करतात आहेत. आणि हा मित्र ह्यो जो आनंद आहे ना तो वर्षातून एकदाच येतो आणि आणि आम्ही हनुमान जयंतीला खूप अशी मजा करतो. ह्या वर्षी पण मजा चालू आहे.
या बाजूला बुवानी मस्त कलिंगड कापलेत पालखीसाठी. सगळ्या लोकांना कलिंगड चारते बुवा. मस्त लाल लाल कलिंगड कापलाय बुवानी. वा वा वा. बुवा, बघू कसा खाऊन कलिंगड. मस्त कलिंगड आहे बुवा. बुवा लय सेवा करतो का. आपूची ड्रेसिंग बघा, कसा आपू चमकतो डायरेक्ट. पालखीची घेतलीच नव्हती मी. बघ्या काय म्हणतो, बोट दिसत नाही.
सुकली सोन्याची रे सुकली सोन्याची.
चला, फायनली पालखी देवळात आलेली आहे, गाव गावात फिरून पूर्ण. आणि या बाजूला महाप्रसाद चालू आहे. या बाजूला पूर्ण सगळे गावातले लोक आहेत. महाप्रसाद चालू आहे इकडं. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानस चंदनाचे ओटे कुंकुम हिरे जडित मुकुट शोभतो कुंजनचे नुपुरे चरणी गागरिया. तर फायनली मंडळी सगळं कार्यक्रम उरकलेला आहे. ब्लॉग आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.